कुठले तर?
आज नाही त्याला डरायचं नाही.
कुठले तर?
सुकळी
असं आहे का? तर बघा येणे असं आहे का?
आम्ही शंभर शेकटे. हा.
घेतला येणे. तर मंडळी बघू शकता यांच्याकडे कायम भारी भारी जोड्या असतात आणि सगळा माल कर्नाटकचा असतो ना भाया? कर्नाटकचा माल असतो या दावणीला. तर भाया तो नाव काय आहे मला सांग तुमचं नाव? नाव इंदोरे विशाल म्हणून आहेत. तर बघून घ्या, भारी जोड्या असतात. आत्ताच यांचे आपण लाईव्ह बघितले तर एक बैल विकलेला आहे यांचा. तर समक्ष झोपून देते. तर इकडे आहे ना, चालू आहे का? हा तर ठीक आहे, ठीक आहे, चलू द्या. तर मंडळी बघा हे वासरू दाखवू राहिले. तर काय किंमत सांगितली दादा याची? 35,000. कुठे बघणार आहे?
शंभर शेकटा.
असं आहे का? तर
शंभर शेकटाचीच होईल मग काय लय लांबचीच होईल तुम्ही.
काय राव, बघा बघा व्यवहार चालू आहे, चलू द्या व्यवहार चालू द्या.
सिंगरवाडी फाट्यावर यावं लागतं.
हा हा, ते माहिती आहे.
ह्या वासराचा व्यवहार चालू आहे. त्यांच्याकडे भरपूर असे वासरं राहतात भारी भारी. त्यांच्याकडे किमती वगैरे विचारू, त्यांचा व्यवहार चालू आहे.
बोला आता.
घरी नेऊन थोडं टांग्याला पळायचं ते. हा ना, कामच करावं लागेल ना.
मी गाडीला झुपलाय बघ, तुला गाडीची गॅरंटी देतोय.
बरं गाड
तुला म्हणायचं उगा अवतार झुपलाय नाही ते आपण झुपल्यावर काय सांगायचं का गाडीत तुला झुपल
बरं ते आमचा तांग्याला फक्त तांग्याला चालतोय का? हा मग तांग्याला चालतच जिम्मेदार राहा.
बर टांग्या हे बघ, टांग्याच्या गॅरंटीवर राय आणि महाराज गॅरंटीवर राय.
तांग्या जीवावर राह. हा आहे का नाही? बरोबर.
ते
हा मेटे जात
बाहेर जावं लागेल, बाहेर
गॅरंटी नाही. मेटे बाहेर घ्यायची.
अरे भाई, टांग्याच्या गॅरंटीवर आहे नुसता, कामाच्या गॅरंटीवर तू बोल ना.
हा मेटे जात बोल.
नाही ऐकलं पुढच्या हप्त्यात अवताल झुपून तुला गॅरंटी काय? मी नाही झुपला, मी काय सांग
बर नाही, बरं जाऊन तिकडे मेटे जात नाही का?
नाही नाही, आपलं
ह्या वासराचा लाईव्ह व्यवहार चालू आहे, बघू शकता.
मेटे जात
गावा गावा शेजारचे लय लांबचं बी नाही.
म्हणणार तू घ्यायचं म्हणणार
पूर्ण आपला प्रवास मधला 10
हा बोल, घ्यायचे सांग
तुम्ही सांगा.
किलोमीटरचा आहे.
एकच.
म्हणणार तू
ठीक आहे. ते मी आता इतक्या लांब बोलूच नको.
तिच्या आतून बोला काय.
बरं तिच्या बाहेरून बोला तुला घ्यायचं असं
हा बोल, सांग ना काय
म्हणा ना तुम्ही किती आतून द्यायचं किती बाहेरून घ्यायचं.
बरं जाऊ दे कपसं तिला.
32 हजार 32.
हा
0 रुपया मागा रुपया कवर
काय मला काय बोल नाही बोलते
व्यवहार चालू आहे ना, होतंय ना, चालू आहे ना, चालू द्या.
काय व्यवहार होतो? 25ला मागे ते तिथून सोडून आणायचं.
कसं
म्हणा ना तुम्ही.
नाही नाही, 28.5 विकला बघ.
ते बाया घरी सांभाळायला नाही साहेब, आपल्या एका
मग सांभाळायला
अरे ते
व्यवहार
ते
काय
झाला.
कामाची काहीच गॅरंटी नाही आहे.
सांभाळायचं माझं.
अरे तू टांग्याच्या गॅरंटीवर गोरा नाही लागलो तर आम्ही तुपला.
बोल.
मग 31.5 ला
अरे हाय असं बी नाही भेटत केवढ्याला.
हा
31.5 ला घ्यायची साडे
काय बोल किती म्हणले?
धर मोठी नोट
मोठी
मोठी दर,
जरा.
नोटला काय हे बी रुपये येतात मोठी.
मोठी दर, मोठी दर. हा हा
31ला घ्यायचं का?
नाही नाही, 29 ला मारू थाप बाया, जाऊन दे तिकडं.
नाही नाही,
मारू थाप, मारू मारू मारे हो, मारो तू मपलाय, मारू 29 ला थाप.
मी म्हणतो मग
नाही द्यायचं.
अरे बाबा
31ला.
चला लाईव्ह आहे बघा, थोडासा घ्यावर गुततोय.
अरे लयच का म्हणजे इतकं रांगून पंढरपूर नसतं रे बाबा.
जास्त सांगतच नाही मी तुम्हाला.
हा, बोल. हा नाही नाही होत का तेवढ्यात गॅरेज होतं का बराबरीला होईन का? चल जाऊ तिकडे. धर नोट, चल सोड.
बोल चालला त्या शब्द मारू.
मार थाप, मार थाप आता, आता मार, आता मार,
आता मार बरोबर
मार मोठ्या मोठ्याने मार.
मार
लोकांचं गिऱ्हाईकाला आता मारतो तुझं सारे पैसे कॅश सोडून पण आणतो नाही काय
मार मार, हा
मार मार मार.
केवढा मागितला बरोबर बाय महाराज एक थाप.
मार बरोबरीला. हा
आता हे पांचटपणा व्हायला लागला, लय व्हायला लागला तुम्ही.
मार
जे काय आहे ते रिअल सांगा. होय हा, हे मग हे लहान लेकरांच्यावर व्हायला लागलं आहे का नाही?
मार पटकन आता. त्या पोराला आहे हवस त्याच्यामुळं.
काय राव 31 कुठं 30 कुठं 1000 रुपयात व्यवहार गुतलाय.
काय मला काय का दलाली का त्यात मला काय दलाल फिलेल नाही.
अरे भाई एवढा विचार कसा करायला लागला तू?
त्यांना घ्यायचं त्या पोराला म्हणून चल जाऊ दे म्हणलं.
मारो.
मार
अरे का असा काय विचार करून राहिला तू एवढू वस्तूला? मारेव.
त्याने पुन्हा उद्या न करू नये.
मार हल. हा
नाही, त्यांना गाडीची बोली दिली.
हे बघ टांग्याचे, ऐक ना, टांग्याच्या बोलीवर एक आहे, मारायच्या बोलीवर एक आहे.
तुझ्या हातात दिसत ते मारायचं तुझ्या इथं बघ, इथं घे.
अरे तसं नाही, इथं घेतोय हातात. घरच्या अरे मारायची बोली आहे, पण घरी गेल्यावर लय माल
मारायची बोली केलेली आधी.
ऐका ना, मी काय म्हणतोय, आमच्या बाय माणसाला मारून दे मारलं तर, पण आम्हाला नाही मारायला पाहिजे.
स्वस्त झाला तुम्ही काही म्हणते त्यापेक्षा तुझ्या हातात घे ना बाय माणसं नाही, तुझ्या हातात दे ना.
आता इथं धरून बघा तुम्ही. हा तो गाडीच्या
मी काय
बाया तू इथं भरून बघ ना, आपलं झालंय यावर झालाय ना तुझं.
बोलीत एवढे
काही जाणार हो, गावाकडे गेल्यावर मारीत असतात.
म्हणतोय, आमची बोली ऐका ना,
असं आहे का?
हा.
ऐक ना बाया बोली काय रे?
मग ते इथं ते बोली इथं करतात ना रे, बघा ना तुम्ही मग
मी काय म्हणतोय,
तुम्ही सोडून बघा ना, तुम्हाला घ्यायचं ना
ते बोलून दाखवतात ना.
मी
बाबा, तुम्हाला घरी सोडायचं ना.
डबल घरी जाणार गेला आता ते. हा
इतके माणसं आहेत ना, कोणाच्या हातात दे तसं
सोड
आता इथं लाईव्ह आहे ना, तुम्ही सोडून बघा ते तुम्हाला ते स्वतः बोलतात ना इथं बघा.
घरी गेलं म्हणजे काय होत?
सोड सोड सोड
हा सोडा सोडा सोडा.
सोड.
तसं नाही, इथं हातात घे तू.
आता घरी गेलं म्हणजे काही म्हणते, आम्ही फक्त तो गाडीच्या बोली करू.
तसे म्हणणारे माणसं आहेत आम्ही.
तसं नसतं भाई, यार आम्ही
व्यवहारात
हे बघ ऐक, बोली काय टांग्याच्या
व्यवहार करतो.
आता ते माझं कशाला घेताय तेवढं.
बोलीवर आहे ना, टांग्याच्या मारायच्या बस ओके, तू काही काळजी नाही.
मारायचं नाही इथं. तू चार माणसाच्या हातात दे कुणाच्या घरीच गेलं फक्त गाडीच्या बोलीत.
हा
तू जर म्हणला गाडी चालत नाही, मी तिथे येऊन झोपून देणार नाही चालत, मग आम्हाला
हो फक्त आम्हाला गाडीत बोलीतच आहे, हा.
हा
हा, फक्त गाडीच्या बोलीत राहीन तुम्हाला.
लाईव्ह व्यवहार झालाय, गाडीच्या बोलीत घेतलेला आहे बघा शेतकरी मित्रांनो. इकलेला आहे. भैया केवढा दिला?
हलका आहे, तसं नको इसकं.
केवढ्याला दिला?
30ला दिला त्यांच्याच मामा.
30लाच दिलेला आहे, तुमच्याच मनावर घेतलेला आहे. भैया आवडलाय का? बोली केलेली आहे बघ, बोली काय काय झालेली आहे समक्ष तू सांग.
आवडला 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 आवडला. हा
हा गाडीच्या बोली दिलेला आहे, हे आपले देणार येतं आणि हे घेणार येतं.
फक्त गाडीची बोली दिला त्यांना.
मार्काचं काय आहे तुमचं, इथंच बोलून घ्या, लाईव्ह आहे. यांच्या भारी जोड्या असतात. आजचा यावर बघितलेला आहे आपण,
जरा असं लांब.
तालुक्यातले इथं घेतलाय हा बैल, 30,000ला गेलाय.
फुकट भावाचं
यांचा आहे, तुमचं नाव सांगा.
काय सांगून करायचं.
<laughs> तर ठीक आहे, हे तापलेले आहेत. तर झालेला यावर त्यांनी बोली केलेली आहे. इथं बघ, धरून बघा तुमचा, तुम्ही बघा होय.
दिसतो आम्ही इथे रोजच आहे आमचं.
हे रोजच येत होय? ते रोजच येत. तर आजचा लाईव्ह व्यवहार बघितला आपण यांच्या दावणीचा. चला चला.